वर्णन त्यांनी केलेले आहे. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. एक आई एक बाबा आपल्या मुलांना म्हणतोय की मी तुमच्यासाठी आम्ही आमचं सगळं जीवन समर्पित केलंय, पण तुम्ही आम्हाला शेवटी पाणी पाजायला सुद्धा राहिले नाही. आज सन्मान करत नाही, घरामध्ये ठेवत नाही, मायबापाला कोणी विचारत नाही. याचं कारण काय? मायबाप हे जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण आहेत, पण हे आपल्या लेकरांना कळेल कधी? जेव्हा आपण मायबाप वर्ग त्यांना समजावून सांगेल. कारण जोपर्यंत समजावून सांगणार नाही तोपर्यंत लेकरांना कळणार सुद्धा नाही. मग आपण आपल्या लेकरांना शिकवण काय देतोय? फक्त शिक्षण घे. पण शिक्षणाचा खरा अर्थ काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला शिकवतात, शी म्हणजे शील, क्ष म्हणजे क्षमा आणि न म्हणजे नम्रता. हा खरा शिक्षणाचा अर्थ आपल्या लेकरांना आपण समजावून सांगायला पाहिजे. आणि आपल्या नजरामध्ये शिक्षणाचा अर्थ काय? नुसतं डिग्र्या घ्यायच्या. पण म्हणतात ना, education is not just name of any degree or certificate that can be shown to others as a proof. नुसतं लोकांना दाखवण्याकरता शिक्षण नसतं की माझ्याकडे एवढ्या डिग्र्या, माझ्याकडे तेवढ्या डिग्र्या, पडेल आहेत डिग्र्यावाले आपल्यासारखे. म्हणून शिक्षण म्हणजे काय? आपल्या लेकरांना आपण व्यवस्थित शिकवायला पाहिजे. आणि नंतर मायबाप वर्ग रडतात, माझं लेकरू असं झालं, माझं लेकरू तसं झालं, माझं लेकरू या वळणावर गेलं, माझं लेकरू त्या वळणावर गेलं. संत म्हणतात किती उद्वेग करून फायदा नाही. वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. हे आपल्या संचित कर्माचं फळ आहे जे आज आपण इथं भोगत आहोत. म्हणून आपल्या लेकरांकडून आपण सम-, अपेक्षा करतो भारतीय कल्चरची आणि लेकरांना संस्कृती शिकवतोय वेस्टर्न कल्चरची. कारण आज आपली लेकरं लहानाची मोठी होत असताना त्यांना आपण चांगले संस्कार दिले का? नाही. आपली लेकरं काय करतात? यो यो हनी सिंग, मुछो को थोडा राऊंड घुमा के अन्ना के जैसा चष्मा लगा के, यामध्ये आपली लेकरं गुंतलेली आहेत. आज आपल्या लेकरांना दुसरं काही पाठ पाठ असो का नसो, पण पुष्पाराज झुकेगा नाही हे सगळ्यांना पाठ. क्या बात है. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपल्याला जोपर्यंत आपण आपल्या लेकरांना संस्कार चांगले देणार नाही तोपर्यंत आपली लेकरं चांगल्या मार्गावर राहणार नाही. आणि किती रडापडा तरी सुद्धा आपल्याला काही आपल्या लेकरांकडून अपेक्षा करण्याचा अधिकार नाही जर आपण आपल्या लेकरांना चांगलं शिक्षण देत नसेल आणि चांगले संस्कार देत नसेल तर. कारण आज आपल्या लेकरांची संगत कशी झाली? टी व्ही, मोबाईल, पिक्चर या गोष्टीची संगत आपल्या लेकरांना झालेली आहे. पण सुंदरसं वाक्य आहे की it is not important to have a long friend list on WhatsApp, Facebook and Instagram, but it is most important to have at least one friend who read your face as a book and say WhatsApp. म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम या सगळ्या सोशल मीडिया अकाउंटवर तुमचे हजारो मित्रमंडळी असण्यापेक्षा प्रत्यक्ष जीवनामध्ये असा एक तरी मित्र असावा ज्याने चेहरा पाहून तुमच्या मनात काय हे दुःख ओळखलं पाहिजे. आजकाल अशी मित्र आपल्या लेकरांकडे नाही. आजकाल आपल्या लेकरांकडे मित्र कशा प्रकारचे झालेत? तू पी, मी पितो आणि दोघं मिळून नालीमध्ये लोळू. या प्रकारचे मित्र जर आपण आपल्या लेकरांची संगत ठेवली तर आपली लेकरं चांगल्या मार्गावर जाणार का नाही? म्हणून लेकरांची संगत संतांची, गाथेची, गीतेची हे आपण ठेवायला पाहिजे. हे माता पिता वर्ग आपल्याशिवाय कुणी करू शकत नाही. संगत चांगली असली तर काय होते? छत्रपती शिवरायांनी स्वराज्य घडवले, संगत कुणाची होती? तर म्हणतात होती शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती, नाव घेता संता धनाजी, आ नाव घेता संता धनाजी, घोड घोड दुश्मनाचे माग फिरती, सरदाराची लेखणी शोभती, शिवबाची आरती, माझ्या शिवबाची आरती, दैवत छत्रपती
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे, दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे
आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय जय भवानी,
जय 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 शिवाजी,
जय जय भवानी.
जय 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 शिवाजी.
संगत कशी होती तर म्हणतात होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती, नाव घेता संता धनाजी, घोड दुश्मनाचे माग फिरती. आणि संगत चांगली असल्यामुळं छत्रपती शिवरायांनी सर्वांना अठरा पगाड जाती सोळा सर्व जाती जमातीला एकत्र आणलं आणि स्वराज निर्माण केले. मग तसे पुत्र जर आपल्याला आपल्या पोटी जन्माला पाहिजे असतील तर तसे संस्कार सुद्धा आपल्याला द्यावे लागतील. आज आपल्याला आपण आपल्या लेकरांची बघा, आज युवा मंडळींमध्ये जास्तीत जास्त आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. याचं कारण काय? आज आपली लेकरं आत्महत्या करतात, त्यांना थोडं काही बोललेलं काही सहन होत नाही. याचं कारण काय की आपण त्यांना खंबीरप्रमाणे राहायचं शिकवलं नाही. या जीवनामध्ये पैसा महत्त्वपूर्ण आहे, पण पैशाच्या पेक्षा आपली लेकरं महत्त्वपूर्ण आहे. संपत्तीपेक्षा संतती ही सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. कारण तुमच्याकडे करोडोची संपत्ती असू द्या, ते खायसाठी चांगली संतती नसेल तर त्याचा काही परिणाम होणार नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज म्हणतात इथं आल्याच्या नंतर आज भजू उद्या भजू असं करण्यापेक्षा आपल्या लेकरांना लहानपणापासून भक्ती मार्गाला लागायला पाहिजे आणि मुलांनी मुलींनी सुद्धा भक्ती मार्गाला लागायला पाहिजे. आता लहान आहे त्यांना लहानपणापासून संस्कार द्यायला पाहिजे, कारण मोठं झाल्यानंतर कुणीही लेकरू कुणाचंही ऐकत नाही. कारण आपली लेकरं हे जास्त लाडकी झालेली आहेत महाराज, अति जास्त लाडकी. बघा लेकरांचा लाड करू नका हा विषय नाही, लेकरांचा लाड करा, त्यांना प्रेमानं समजावून सांगा, पण त्यांना व्यवस्थित कायदेशीर ठेवणं सुद्धा आपली माता पित्यांची जिम्मेदारी असते. आणि जोपर्यंत आपण चांगल्या प्रकारे त्यांना ठेवणार नाही तोपर्यंत आपली लेकरं चांगली घडू शकणार नाही, आणि जोपर्यंत आपली लेकरं चांगली घडणार नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपल्याला आनंद मिळू शकणार नाही. कारण या संसारामध्ये आनंद कधी मिळतो? जेव्हा सगळं काही एकदम व्यवस्थित चालू असतं आणि आपण पैशाच्या मागे लागलोय, संतती सोडून लेकरांचं भविष्य सोडले आणि पैशाच्या मागे लागलेलो आहोत. पण संत म्हणतात आपण जर नाव कमवण्यासाठी कितीही पैसा कमवून ठेवा, आपल्या लेकराला संस्कार चांगले नसतील ते पैसा आपलं लेकरू ठेवणार नाही, ते पिण्यामध्ये घालेल, कशामध्ये घालेल, कशामध्ये घालेल. आणि जर तुम्ही घेऊन जाऊ शकतो म्हणत असाल तर एक सांगा काय, तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सारं, मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर. कुणी किती जवळचा असू द्या, कुणी घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून आपल्या लेकरांना चांगले संस्कार द्या. संपत्ती जास्त कमावण्यापेक्षा संतती चांगली कमवा. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपल्या लेकरांना लहानपणापासून चांगले संस्कार आपण द्यायला पाहिजे. त्यांना टीव्ही, मोबाईल या गोष्टीपासून दूर ठेवायला पाहिजे. आज आपण आपल्या लेकरांना टीव्ही दाखवतो, मोबाईल दाखवतो आणि यामुळं सगळ्यात मोठा आपल्या लेकरांच्या डोक्यामध्ये कोणता किडा भरला जात आहे? प्रेमाचा. प्रेमाचा सगळ्यात मोठा किडा आपल्या लेकराच्या दिमागामध्ये कुठून भरतो? लेकरांना प्रेम तुम्ही शिकवलं का आम्ही येऊन शिकवले? कोणी शिकवलं नाही. आपली लेकरं प्रेम कुठून शिकतात? टीव्हीमध्ये पाहतात, मोबाईलमध्ये पाहतात, पिक्चरमध्ये पाहतात आणि तशा प्रकारे वागण्याचा प्रयत्न करतात. म्हणून लेकरं वाईट वळणावर गेली हे म्हणून फायदा नाही. लेकरांची यात काही चूक नाही, कारण जसे संस्कार तशी आपली संतती होणार. आज मी सर्वांना मी नेहमी सांगते की मुलं मुली जे काही आपण आपला वेळ वायाला घालत आहोत, मुलींकडे तरी एक ऑप्शन आहे. जेवढे काही मुले आहेत, मी नेहमी सांगते की मुलींकडे एक ऑप्शन आहे, त्यांनी त्यांचं कर्तृत्व घडवतील घडवतील, नाहीतर त्यांच्यासाठी कमावणारा त्यांचा नवरा तयार असतो. पण हे ऑप्शन आपल्याकडे आहे का? नाही. आपल्याला एक जिम्मेदारी पार पाडायची आहे. मंगलाष्टक कधी मुलांना आपण लक्ष देऊन आले केलं का? मंगलाष्टकामध्ये काय उपदेश आहे? मित्रा घे वचनासया समजुनी तू पोर नाही आता. एक मित्र म्हणून नवऱ्या मुलाला उपदेश आहे मुलांना काय की बाळा आता तू लग्न होत आहे, तुझं लग्न होत आहे म्हणून तू आता मुलगा राहिलेला नाही, आता तुझ्यावर एक जिम्मेदारी आलेली आहे आणि ती जिम्मेदारी पार पाडण्यासाठी आपल्याला काहीतरी कर्तव्य दक्ष राहावं लागेल, आपलं कर्तृत्व घडवावं लागेल. आणि आपण कितीही मोबाईलच्या मागं लागा किंवा कितीही मुलीच्या मागं लागा, आपल्या खिशात पैसा नसेल तर कोणतीच मुलगी आपल्यासोबत लग्न करणार नाही. म्हणून आधी आपण आपली कर्तृत्व घडवणं, आधी आपण आपलं करिअर घडवणं हे सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. कारण तुम्ही आता लहान असताना बघा, दहावी बारावी पंधरावीपर्यंत आपले मुलं लहान असताना कोणत्याही लग्नामध्ये जा, कुठेही जा, आपल्याला फक्त सर्वजण एक प्रश्न विचारतात मुलांना आपल्याला कोणता, कसं आहेस, जेवण केलं ना, चांगलं आहे ना, घरी सगळे ठीक आहेत ना, कुणाचा मुलगा आहे, काय करतो, अशा प्रकारे प्रश्न विचारतात. पण एकदा आपण लग्नाच्या काबिल झालो, आपण बिमार पडलो तरी आपल्याला कसं आहे कोणी विचारत नाही. फक्त आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. पहिला म्हणजे काय करतोस तू, आणि दुसरा म्हणजे किती कमावतोस तू. आणि खिशात पैसा नसेल सख्खा मामा पोरगी देत नाही, बाकीच्याच बाजूला ठेवा. म्हणून आधी आपण आपलं कर्तृत्व घडवणं हे सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. म्हणून मोबाईलमध्ये जे वेळ वाया घालत असतो, आज तुम्ही माझं नुसतं ऐकायचं का म्हणून ऐका, उद्या जेव्हा वेळ गेल जाईल ना तेव्हा आपल्याला लक्षात येईल की नाही बा हा शब्द आम्ही ऐकला होता, तेव्हा जर कळालं असतं तर चांगलं झालं असतं. पण नाही ऐकलं तर संत म्हणतात यामध्ये चूक कुणाची? भक्ती करा, भक्ती मार्गाला लागला, चांगल्या संगतीला लागा, आपलं कर्तृत्व घडवा. आणि नाही ऐकत असेल यात नुकसान कुणाचं? संत सांगतात हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल.
जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
साऱ्याच्या शेवटी बा काड बांधून नेईल, साऱ्याच्या शेवटी बा.
हो हो साऱ्याची शेवटी बा, काड बांधून नेईल साऱ्याची शेवटी बा.
हा एका जनार्दनी आमचं काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचं काय बा जाईल,
हो एका जनार्दनी आमचं काय बा जाईल. पिंगळा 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 बाजारी, बोली बोली तो मेगा पिंगळा बाजारी, बोली तो मेगा.
हो हो पिंगळा माधुरी अन बोली तो देखा पिंगळा माधुरी.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे,
हा वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे.
या ठिकाणी बोलू आम्ही वर्तमान खोटे.
हे ठिकाणी बोललो मी वर्तमान खोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
अवघा धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग.
क्या बात, जोरदार टाळ्या. हे जरी नाही ऐकलं, हे जर नाही केलं तर यात नुकसान कुणाचं आहे? ऐकणाऱ्याचं आहे. नाही ऐकलं तुमचं नुकसान आहे, ऐकलं तर आपलाच फायदा सुद्धा आहे. म्हणून महाराज म्हणतात इथं आल्याच्या नंतर एक कार्य आधी करा. कोणतं? करिता भरोबरी दुरावशी दुरी भवाची ये पुरी वाहवसी. या भवनदीच्या पुरामध्ये वाहून जाण्याच्या आधी आपणही भक्ती मार्गाला लागा आणि आपली लेकरं चांगल्या वळणावर गेली पाहिजे, चांगले संस्कार त्यांना मिळाले पाहिजे, यासाठी त्यांना सुद्धा भक्ती मार्गाला लावायला पाहिजे. या भवनदीच्या पुरामध्ये वाहून जाण्याच्या आधी एकदा सर्वांनी आपापले हात वर करायचे आणि सर्वांनी भजन करायचे. बोला विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. हा.
विठोबा रखुमाई.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा.
विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
अशा प्रकारे महाराज म्हणतात, सांगतो तुम्हाशी भजा रे विठ्ठल, नाही तरी गेला जन्म वाया. नाही भजलं तर आपला हा जन्म वायाला जाणार. पुढे त्यांनी सांगितले, करिता बरोबरी दुरावशी दुरी भवाची पुरी वाहावसी. आज भजू उद्या भजू असं जर करशाल या भवनदीच्या पुरामध्ये आपणही वाहून जाणार. म्हणून या भवनदीच्या पुरामध्ये वाहून जाण्याच्या आधी आपण भक्ती मार्गाला लागायला पाहिजे आणि भक्ती करायला पाहिजे. भक्ती फार सोपी आहे, काही करायची गरज नाही, फक्त घर बसल्या नामस्मरण करायचं ही सगळ्यात मोठी भक्ती त्यांनी सांगितली आहे. पुढे त्यांनी म्हणतात की ठीक आहे, भक्ती करायची हे ठीक आहे, पण भक्ती करण्यासाठी लागतं काय? अभंगाचा शेवटचा चरण.
अनिक न लगे एक भावाची कारण, अनिक न लगे एक भावाची कारण,
आणि लगे भावाची कारण,
लगे भावाची कारण,
अनिक न लगे एक भावाची कारण, अनिक न लगे एक भावाची कारण.
लगे भावाची कारण, लगे भावाची कारण.
तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन विठोबाची, करता भरवती दुराविसी दुरी, करता भरवती दुराविसी दुरी.
तुका म्हणे आन विठोबा,
तुका म्हणे आन विठोबाची,
करता बरोबरी दुरावसी दुरी, करता बरोबरी दुरावसी दुरी.
भक्ती करण्यासाठी काय लागतं? त्याने म्हणतात काही न लगे, काही लागत नाही, एक भावाची कारण. मनुष्याच्या मनातील खरा सात्विक भाव भगवंताला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर त्यांनी सांगितले, हम्म, सांडुनिया वैकुंठाशी देव बोलला भावाशी, देव बोलला भावाशी.
वा, भगवंत फक्त एका गोष्टीला बोलतात, ते म्हणजे कोणती? सांडुनिया वैकुंठाशी देव भुलला भावाशी. आपल्या खऱ्या सात्विक भक्ती भावाला भगवंत बोलतात. लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती कधी मंदिरात जात नसेल, एखाद्या व्यक्ती कधी नाम कधी देवाला च्या पायरीपर्यंत जरी गेला नसेल, पण त्याने जर जीवनात कधी कुणाचं वाईट केलं नाही, तो जर सात्विक मनाचा असेल आणि कधीच कुणाबद्दल वाईट चिंतन करत नसेल, तर त्याला मंदिरात जायची गरज नाही. तो जिथं उभा राहील ते ठिकाण सुद्धा मंदिर बनून जातं. म्हणून ही गोष्ट लक्षात घेणं आपल्याला महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण आहे. कारण हल्ली सर्वजण भक्ती करतो, काही ना लगे एक भावाची कारण संतांनी सांगितले फक्त मनातील खरा सात्विक भाव लागतो आणि आपण भाव सोडून बाकी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. कारण बघा, आपला आपली जी भक्ती चालली हे कशी चालू आहे, सात दिवसाचे सात देव आपण बरोबर करून ठेवलेले आहे आणि त्यामध्ये सात दिवसाचे सात उपवास आपण करतोय. म्हणजे सोमवाराला म्हणजे महादेवाची भक्ती सुरू. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
अशा प्रकारे सोमवाराला महादेवाचा वार आला म्हणजे महादेवाची भक्ती सुरू. त्यामध्ये गणपती बाप्पाचा वार आला म्हणजे आपण महादेवाला सोडतो, फक्त गणपती बाप्पाची भक्ती सुरू. काय माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला दावलं, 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 एका वर्षानं फुलं दर्शन गणान गौरीला दावलं, माझ्या
गणान घुंगरू हरवलं गौरीला दावलं, माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला दावलं.
अशा प्रकारे संकट चतुर्थी आली, गणपती बाप्पाचा वार आला म्हणजे गणपती बाप्पाची भक्ती सुरू, बाकीचे देव बाजूला. यामध्ये एकादशी आली म्हणजे आपली कुणाची पांडुरंगाची भक्ती सुरू. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली,
ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली.
हो निघला पांडुरंगाचा वार आला म्हणजे पांडुरंगाची भक्ती सुरू. यामध्ये दुसऱ्या कोणत्या देवाचा वार आला म्हणजे त्यांची भक्ती सुरू. सात दिवसाचे सात वार आणि मधात येणारे बाकीचे वार आपण प्रत्येक वेगवेगळ्या देवाला दिलेले आहेत आणि त्या दिवशी त्या देवाची भक्ती, बाकीचे देव बाजूला. आपण संत म्हणतात तसं करू नका. एक तत्व नाम दृढ धरी मना, कोणतंही एक नाम घ्या आणि त्या नामाचा सतत मनातून खऱ्या सात्विक भक्ती भावाने आपण जाप करायला पाहिजे. आणि आपण जर म्हणत असाल ही भक्ती साधारण आहे, आम्ही बाकीची करणार, त्यांनी सांगितलंय चहु वेदी जाण साही शास्त्र कारण अठराही पुराण हरिशिगाती. नाम या भक्तीमध्ये नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण या सर्वांचं सार एक हरिनाम आहे, एवढी ताकद आहे. बसल्या ठिकाणी तुम्ही नाम घ्या, बैसलिया ठाई म्हणता राम राम काय होये श्रमा ऐसे सांगा. सर्व मिळून बोला बरं जय श्रीराम. हात वर करा माय. हे एमपीची बॉर्डर आहे ना, महाराष्ट्रातच येतो ना आपण. तुम्हाला तुमच्या लाडक्या बहीण योजनेच्या अकाउंटची शपथ आहे म्हणा, हात वर करा, हात वर. पुरुष वर्ग तुम्हाला वेगळं सांगू का? हात वर करा ना. सर्वांनी मिळून बोलायचं, बोला जय श्रीराम. हा बघा सर्वांनी मिळून म्हटले. जेवण केलं सर्वांनी? एक घास सुद्धा जिरला नाही. म्हणजे किती सोपं आहे, बसल्या ठिकाणी तुम्ही देवाचं नाम घ्या, आपल्याला काही श्रम लागत नाही. एवढी ताकदवर भक्ती आहे, काही श्रम लागत नाही, फक्त बसल्या ठिकाणी नाम घ्या. पण तरी सुद्धा आपण घेतो का नाही? समजा पुरुष वर्ग एका ठिकाणी आपण बसलोय सात आठ जण, आपल्या देवाच्या नावाच्या गोष्टी चालतात का? नाही. आपल्या राजकारणाच्या किंवा सोशल मीडियाच्या युवांमध्ये दुसऱ्या काहीतरी गोष्टीतून काहीतरी इंस्टाग्राम फेसबुक किंवा अशा गोष्टी चालतात. आणि महिला वर्ग आपण सात आठ जणी एका ठिकाणी बसलो तर आपल्या देवाच्या नावाच्या गोष्टी चालतात का? नाही. सात आठ जणी एकदम एका ठिकाणी महिला बसल्या म्हणजे समजायचं कुणाचं तरी वाटोळं होणार आहे, बरोबर ना? कारण सात आठ जणी महिला एका ठिकाणी बसल्यानंतर संतांनी सांगितले नामस्मरण एवढी ताकद आहे, तुम्ही बसल्या ठिकाणी ते घ्या. पण आपण ते घेतो का? नाही. समजा आपण एका ठिकाणी बसून असलो तर आपल्या काय गोष्टी चालतात? महिला वर्ग एकमेकीच्या कानामध्ये हळूच एक बोलते. सात आठ जणीच्या ग्रुपमध्ये एक तरी महिला अशी असते जिला स्वतःच्या घरात काय चाललंय काही घेणं देणं नाही, पण लोकांच्या घरात काय चाललंय हे दरवाजाच्या फटीतून पाहायची सवय असते. आणि मग ती समोरचीला बोलते, गावामध्ये काय झालं तुला माहित आहे का नाही? आणि पुढची म्हणते माझं लक्ष नव्हतं, तुझं तर पूर्ण लक्ष तिकडेच राहते, सांग ना काय झालं. आणि ही सांगते लय वाईट झालं, तुला म्हणून सांगायला कोणाला सांगू नको. आणि ही म्हणते लवकर सांग, जास्त सस्पेन्स नको. आणि सांगायला सुरुवात करते, काय सांगू माय, लय वाईट झालं, शेजाऱ्याची पोरगी गेली की पळून.
आणि समोरची म्हणते गेली का, जाऊ दे, गेली जाऊ दे, ती जाणार. मला अंदाज आला होता कोणासोबत गेली आधी ते सांग. आणि हे म्हणते तुला तुझ्या घरात कमी लोकांच्या घरात पाहायची लई सवय होते ना, मग ऐक, जेव्हा तुझं लक्ष बाहेर होतं तेव्हा तुझंच पोरग तुझ्या शेजारीची पोरगी घेऊन पळून गेला. सांगण्याचं तात्पर्य काय, आपण इथं आल्याच्या नंतर संतांनी सांगितले नामस्मरण करा, पण आपण काय करतोय, तुका म्हणे आईशी थोर हानी केली करी ताटवाडी जन्म.